फोटो काढ गं वैष्णवी एक ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जे कोणी आपल्या ब्लॉगवरती नवीन पहिल्यांदाच आलेले आहेत त्यांना मी सांगत आहे की या चॅनलवरती मी ब्लॉग अपलोड करत असते, माझे डेली लाईफचे ब्लॉग. या अगोदर मी रेसिपीज अपलोड करायचे, बट आता मी ब्लॉग अपलोड करते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की आपलं चॅनल आणखीन मॉनिटाईज नाही आहे, त्याच्यामुळं इन्कम तर नाही आहेच. हे देखील मला तुमच्यासोबत क्लिअर करायचं आहे. आता मी ब्लॉगला सुरुवात करते. म्हणजे ब्लॉगच्या टायटलवरून तर तुम्हाला समजलंच की मी सोशल मीडियावरती का आले, मी चॅनल का सुरू केलं, हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर हा ब्लॉग कोणी पाहावा, जे आहे कोणी हाऊसवाईफ आहेत, ज्यांना कुणाला काहीतरी करायचं आहे पण फॅमिलीचा सपोर्ट नसल्यामुळं करू शकत नाहीत, तर त्या गृहिणींना आवर्जून हा ब्लॉग पाहावा अशी माझी इच्छा आहे. कारण या ब्लॉगमधून ना तुम्हाला फक्त आणि फक्त मोटिवेशनच मिळणार आहे. आणि जर का कुणी माझे मित्र, दादा ते जरी हे व्हिडिओ पाहत असतील ना, तर त्यांनी देखील हा ब्लॉग पूर्ण पाहावा. तुमच्या म्हणजे फॅमिलीसोबत, बहीण, मैत्रीण, आई, बायको सगळ्यांसोबत तुम्ही शेअर करू शकता. आणि तुम्हाला देखील याच्यातून माहिती मिळेल की जर का एखाद्या स्त्रीला काहीतरी करायचं असेल तर तिच्यासाठी, म्हणजे ती तर सगळं करूच शकते, पण तिच्यासाठी फॅमिलीचा सपोर्ट असणं, आपल्या भावाचा, वडिलांचा किंवा नवऱ्याचा सपोर्ट असणं किती गरजेचं असतं हे देखील तुम्हाला या ब्लॉगमधून समजणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर एक लाईक फक्त नक्कीच करा. ब्लॉगला सुरुवात करूया. टायटल वाचून तर सगळ्यांच्या लक्षात आलेलंच असेल की 16 वर्ष लग्नानंतर मी जराही घराबाहेर न जाणारी डायरेक्ट सोशल मीडियावरती का आले, हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि जे मला दररोज पाहतात त्यांना माझ्याबद्दल थोडीफार माहिती आहे, पण मी आता ना म्हणजे पूर्णच माझी डिटेल जर्नी शेअर करत आहे, तर मी पूर्ण सुरुवातीपासून सुरुवात करणार आहे. ज्यांना कोणाला माझ्याबद्दल थोडीफार माहिती आहे त्यांनी स्किप करत पाहिलं तरी काही हरकत नाही. तर मी सुरुवातीपासून सुरुवात करते. तर meemadhvi, माझं माहेर सोलापूर. सोलापूरमध्ये सगळं शिक्षण वगैरे झालेलं माझं. आणि माझ्या घरी माझे वडील रेल्वे ड्रायव्हर होते, आता रिटायर झालेले आहेत. आणि माझे भाऊ जे आहेत ते माझ्यापेक्षा छोटे आहेत. मग मीच घरात म्हणजे बहिणींमध्ये माझ्यापेक्षाही मोठ्या बहिणी आहेत, पण त्या त्यांचं लग्न झालेलं असल्यामुळे आणि भाऊ छोटे असल्यामुळे आणि वडील रेल्वे ड्रायव्हर असल्यामुळे वडिलांची ड्युटी अशी 2-2 दिवस अशी ड्युटी असायची. मग घरात जे लागतं दररोज, म्हणजे जेही काही बाहेरची कामं असायचे, भाऊ तर छोटे होते, त्याच्यामुळं ना पहिल्यापासून लहानपणापासून ना सगळी कामं मीच करत आलेली आहे बाहेरची. म्हणजे मग भाजी आणायचं असो किंवा पाणी आणायचं असो किंवा भावांना शाळेत सोडायचं असो, म्हणजे एक मुलगा देखील ते काम करण्यासाठी म्हणजे कुरकुर करतात की मी का करू, तुम्ही जावा, असं तसं वडिलांना म्हणत असतात. पण मी ही कामं पहिल्यापासून करत आलेली होती, म्हणजे पूर्ण बाहेरची कामं करायचे. आणि त्यानंतर मग माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी सासरी आले आणि म्हणजे सासरी आले तर सासर इतकं चांगलं मिळालं की म्हणजे माहेरी पण जितके लाड झाले नसतील तितके लाड सासरी झाले. आणि सासरी आल्यानंतर मग माझ्याकडे सासू सासरे, दीर जाऊ, दिरांची मुलं, हजबंड असं कुटुंब होतं आमचं, असं जॉईंट फॅमिली होती. आणि मग इथं जॉईंट फॅमिली असल्यामुळे सगळे सासू सासरे सांभाळायचे, दीर जाऊ वगैरे सगळे असल्यामुळे ते सांभाळत होते सगळं. त्याच्यामुळं इथं आल्यानंतर परत मी घराबाहेर जाऊन काही काम म्हणजे कधीच केलंच नाही. त्याच्यामुळे मी घराबाहेर जातच नव्हते अजिबात. जे काही असेल ते घरातलंच सगळं करून घेत होते. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल म्हणजे शेजारी पाजारी, तर मी जिथं राहते तिथंही म्हणजे भेदभाव खूप केला जातो. त्याच्यामुळं शेजारी जाऊन बसणं, बोलणं, शेजारी मैत्रिणी करणं किंवा आपण उसणं पासणं मागतो ना, त्या निमित्ताने तर का होईना आपल्या ओळखी होतात. अजिबात म्हणजे ते तसं काही झालंच नाही. त्याच्यामुळं इथं ना कोणासोबतच मी कनेक्टच झाले नाही. त्याच्यामुळं वाईफ्स म्हणजे कोणासोबत कनेक्टच झाले नाही. फक्त घरासमोर जे दोन घरं आहेत त्यांच्यासोबत हाय हॅलो तितकंच व्हायचं. अशा कोणासोबत इतकं बोलणं झालं नाही. त्याच्यामुळं वाईफ्स देखील कोणासोबत इतक्या मॅच झाल्या नाहीत. त्याच्यामुळं इथं कोणी मैत्रीण बनली असं अजिबात झालेलंच नाही माझं. आणि मग घरातच आपलं चालू असायचं माझं, म्हणजे घरातलंच काम करायचं, सासू-सासऱ्यांसोबत बसायचं, खूप म्हणजे असंच सगळं माझं लाईफ चालू होतं. पण मग कालांतराने म्हणजे सासू-सासऱ्यांचं सगळं करायचं, मुलं होत गेली, मुली झाल्या मला, मुली म्हणजे सासू-सासऱ्यांचं सगळं करायचं, मुली झाल्या, मुलींना मोठं करण्यात आणि सासू-सासऱ्यांची सेवा करण्यात याच्यातच म्हणजे पूर्ण आयुष्य असंच चालू होतं. पूर्ण दिवस मी त्याच्यामध्येच बिझी असायचे. आणि घरही बऱ्यापैकी मोठं असल्यामुळं घर आवरण्यात, सांभाळण्यात आणि स्वयंपाकाची इतकी आवड असल्यामुळं आणि घरात पण ना सगळ्यांना खाण्याची खूप जास्त आवड आहे. त्याच्यामुळं स्वयंपाक करण्यात आणि खाण्यात आणि TV पाहण्यात याच्यातच माझं <laughs> म्हणजे टाईम जात होता बऱ्यापैकी, पूर्ण टाईम याच्यामध्येच जायचं. पण मग कालांतराने काय झालं म्हणजे इतक्या वर्षांमध्ये सासू-सासरे गेले, त्यानंतर दीर आणि जाऊ म्हणजे विभक्त कुटुंब झालं आमचं, ते देखील म्हणजे बाहेर राहायला गेले. मग घरामध्ये राहिलो ते मी, माझे हसबंड आणि 2 मुली आम्हीच राहिलो. चौघंजणच आम्ही. मग नंतर हळूहळू असं होत गेलं की म्हणजे सवय होती ना मला, सासू-सासऱ्यांची सवय होती. माझ्या सासूची एक मावशी देखील आमच्या इथंच राहत होते, त्यांनी होते दीर जो म्हणजे हळूहळू कुटुंब बऱ्यापैकी कमी कमी होत गेलं. आम्ही चौघंजणच राहिलो. मग चौघांमध्ये देखील तसंच आयुष्य चालू होतं दररोज, म्हणजे सगळं करा, घर आवरा, मुलींचा डबा करा, मुलींना मोठं करा, मुलींचा अभ्यास करा, याच्यामध्ये सगळं आयुष्य छान चालू होतं.
पण मग हळूहळू नाही का मुली मोठ्या होत गेल्या. त्यानंतर काम माझं कमी कमी होत गेलं. मुली मोठ्या मोठ्या होत गेल्या, माझं काम कमी कमी होत गेलं. कारण नंतर परत मुलींचं मला काही करावंच लागत नव्हतं ना. आता मोठी मुलगी माझी आता 11वीला आहे, छोटी मुलगी आता 4थीला आहे. त्याच्यामुळं आता त्यांचं त्यांनी बऱ्यापैकी सगळं हँडल करतात. मला फक्त त्यांच्यासाठी जेवणच बनवावं लागतं, बाकीचं सगळं त्यांचे त्यांनी हँडल करतात. वैभवीची तेवढी स्टडी तेवढी घ्यावी लागते कधी, तर वैष्णवीचं तर काहीच नाही, तिचं तिनेच सगळं करते. मग मुली दिवसभर स्कूलला कॉलेजला जातात, हजबंड जॉबला जातात. मी घरातलं काम करून करून किती करणार आहे, मॅक्सिमम 12पर्यंत सगळं काम होऊन जातं. तिथून पुढचा वेळ ना खूप जास्त खाली राहतो माझ्यासाठी आणि खूप जास्त म्हणजे खूप जास्त टाईम माझ्याकडं उरत होता. पण मग घरात एकटी बसून पण खूप जास्त सवय झालेली होती मला की बाहेर जाऊन जरी काही करायचं म्हणजे एकटी राहून राहून अशी सवय झालेली ना की मला जर का कधी कुठल्या कार्यक्रमात गेले मी किंवा चार माणसात जरी गेले ना तरी म्हणजे तिथलं गर्दी गोंधळ बघून ना असं घाबरल्यासारखं व्हायचं मला, किंवा जास्त माणसांमध्ये बोलायचं म्हणलं तर ना नको वाटायचं मला. म्हणजे तो म्हणजे शांतता शांतता हवी हवीशी वाटत होती, एकांत हवा हवा असा वाटत होता. असं जास्त बोलणं, जास्त बोलायलाही नको वाटायचं, जास्त ऐकायलाही नको, आणि माणसं बघितले की घाबरायला व्हायचं असं मला झालेलं. आणि मग ते मुली दिवसभर स्कूलला जाणार, हजबंड जॉबला जाणार, मग ते एकटी राहून राहून आपलं डोकं तर काही रिकामं राहत नाही. 100 विचार डोक्यांमध्ये चालून चालून ना मग असं झालं की नाही ते आजार उद्भवायला लागले. डिप्रेस्ड झाल्यासारखं मला फील होत होतं. म्हणून मग काहीतरी करायचं करायचं असं माझा विचार होता. कुठंतरी बिझी ठेवायचं होतं स्वतःला मला. त्यासाठी मग काहीतरी करायचं जरी म्हटलं तरी ना, म्हणजे मी पण बाहेर जाऊन करायचं म्हटलं तरी नाही का, म्हणजे बाहेर जाणार कशी, म्हणजे सुरुवातीपासून पण कसं झालेलं, इथं सगळेजण कन्नडा बोलतेत ना, त्याच्यामुळं म्हणजे मला तितकं कॉन्फिडंट फीलच होत नव्हतं की म्हणजे कन्नडा येत नसल्यामुळं. आता मी बऱ्यापैकी बोलते, पण सुरुवातीला पण कसं झालेलं की म्हणजे बोलताच येत नाही, त्याच्यामुळं तेवढं कॉन्फिडंट वाटतच नव्हतं. आणि बाहेर जाऊन जरी काही करायचं म्हटलं तरी कन्नडा वाचायला पण येत नाही. आणि शिक्षण मराठी मीडियममधून झाल्यामुळं इंग्लिश पण म्हणजे तेवढं नाहीच जमणार हे मला देखील माहीत आहे. त्याच्यामुळं बाहेर जाऊन काही अगोदर पण म्हणजे त्याच्यामुळंच जात पण नव्हते, घरातच असायचे. आणि आता जरी काही करायचं म्हटलं तरी पण बाहेर जाऊच शकत नव्हते मी. मग काय करायचं असं होतं. आणि हसबंडचं देखील असंच होतं की घराबाहेर पण जायचं नाही आणि घरी कोणी यायचं नाही, मग तुला घरात राहून काही करायचं आहे ते कर, असं होतं हसबंडचं. पण मग काय करायचं काय करायचं हाच विचार चालू होता. पण मग काय झालेलं, कोरोनामध्ये लॉकडाऊन होतं, त्यावेळेस ऑनलाईन क्लास चालू होते. त्यावेळेस मुलीच्या ऑनलाईन क्लाससाठी ना मला मोबाईल घेऊन दिलेला होता, स्मार्टफोन 2019मध्ये घेऊन दिलेला होता. मग त्यावेळेस ना मी व्लॉग वगैरे बघायचे, मग छान वाटायचं मला ते व्लॉग वगैरे बघायला ना, मस्त वाटत होतं. मी पण करावं अशी इच्छा असायची माझी.
पण मग घरातून तर ठाम नकारच होता त्या गोष्टीसाठी, ते तर माहीतच होतं. आणि ना मी पण करण्यामध्ये तितकी कम्फर्टेबल नव्हते, कारण मी जसं मी व्हिडिओ शेअर केलेलं आहे, म्हणजे माझं घर खूप आधीचं आहे ना, मग तिथं सगळे एवढे छान छान घरं आपण यूट्यूबवरती पाहतो, म्हणून मी पण काही तितकी कम्फर्टेबल नव्हती की मी व्लॉगिंग करावं म्हणून. म्हणून मग फक्त बघायचे, डोक्यात विचार होता, असं थिंकिंग करायचे मी करावं म्हणून, पण कधी धाडस करून नाही केले. मग हे असंच सगळं चालू होतं, मोबाईलमध्ये मी ब्लॉग वगैरे पाहत होते. पण मग परत पुढं पुढं ना थोडं थोडं फायनान्शियली थोडीशी अडचण येत गेली. मग मला काहीतरी करायचंच आहे असं माझं म्हणजे जिद्दच पकडलीच होती की फायनान्शियल प्रॉब्लेममुळं मला माझ्या मुलींचं शिक्षण कुठंच थांबू द्यायचं नाही आहे. त्यासाठी मग मी नाही पण माझ्या आतल्या आईने तरी हे धाडस केलं की मी यूट्यूब स्टार्ट करायचं, कारण घराबाहेर तर कुठं जाऊ शकत नव्हते. मग घरात राहूनच मी यूट्यूब स्टार्ट करण्याचं ठरवलं. पण स्टार्ट करायचं तर हजबंडचा ठामपणे नकार होता, कारण म्हणजे का करू देतील ना, त्यांना माहीत असते की म्हणजे काय काय चालू असतं, काय काय होऊ शकतं, असं त्यांना सगळं माहिती असतं. तेही म्हणजे खूप जास्त प्रोटेक्ट करतात, खूप जास्त काळजी करतात, त्याच्यामुळं तेही त्यांच्या जागेला बरोबरच होते. त्यांचा ठामपणे असा नकार होता. पण मग मी बाहेर जाऊन दुसरं काहीच करू शकत नव्हते ना, म्हणून मग मी यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्याचं ठरवलं. आणि मग पण रेसिपी करण्याचं ठरवलं, व्लॉगिंग नाही तर रेसिपी करण्याचं ठरवलं मी. मग रेसिपी करत होते, पण मग हे तर मला करू देणारच नाहीत हे मला माहीतच होतं. पण मग मी ना यांना न विचारताच शेवटी यूट्यूब चॅनल ओपन केले. हां, 18 एप्रिल, म्हणजे आधीपासून माझं चालू होतं, यूट्यूबवर बघून बघूनच मी चालू केले. 18 एप्रिल 2024ला चॅनल सुरू केला आणि त्याच दिवशी मी पहिला व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. 10 महिने होत आलेले आहेत आता आपल्या चॅनलला. पण मग यांना आणखी माहीत नव्हतं ना, व्हिडिओ म्हणजे चॅनल चालू केले, व्हिडिओ अपलोड केले, एक 2-3 दिवस गेले, 2 रेसिपी मी अपलोड केले. मी कॅमेरासमोर येत नव्हते, अजिबात येत नव्हते स्टार्टिंगला कॅमेरासमोर. 2-3 व्हिडिओ अपलोड केले. पण मग ते म्हणतात ना, म्हणजे कधीच आपण काहीच लपवलेलं नसतं, कधीच खोटं बोललेलं नसतो, त्यांना न विचारता काहीच केलेलं नसतं. आणि डायरेक्ट इतकी मोठी गोष्ट करते मी, म्हणजे घराबाहेर जरी शेजारी जरी जायचं म्हटलं तरी मी यांना विचारल्याशिवाय जात नाही. आणि डायरेक्ट सोशल मीडियावरती जाते म्हटल्यानंतर म्हणजे माझ्या घशाखाली ना पाणी उतरत नव्हतं की <laughs> घास उतरत नव्हता असं व्हायचं मला. म्हणजे हे घरात आले की कंटिन्यू असं धडधड धडधड छातीत व्हायचं. मग 2 रेसिपी अपलोड केली असेल, त्याच्यानंतर तिसऱ्या रेसिपीच्या वेळेस ना म्हणजे यांना बोलवून घेतले, घरी बोलवून घेतले मी, म्हणजे सांगायचंच असं ठरवले. त्यांना म्हटलं मोबाईल चालू करा म्हटलं, त्यांना त्यांच्याच मोबाईलमध्ये माझं नाव सर्च करून दिले, माझं चॅनल ओपन करून दिले आणि दाखवले त्यांना की मी असं असं करते, असं असं आहे, म्हणजे त्यांना त्या यूट्यूबबद्दल सगळं समजावून सांगितले.
मग हां, पहिल्यांदा तर म्हणजे काही म्हणले नाहीत ते. हां, त्यांना आवडलं नाही, पण म्हणले ठीक आहे, करायला लागली आहेस ना, कर म्हणले. मग कुठं माझ्या जरा जीवात जीव आला. मग इथं मला हेच सांगायचं आहे की म्हणजे ज्या महिला आहेत, ज्या म्हणजे करण्यासाठी घाबरतात, त्यांना करायचं आहे पण करू शकत नाहीत, घरच्यांचा सपोर्ट नाही आहे म्हणून करू शकत नाहीत, असं म्हणजे जर का असेल ना, तुम्ही निदान धाडस करून करायला सुरुवात करा. पहा, एक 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 दरवाजे ना हळूहळू हळूहळू उघडत जातात. म्हणजे निदान सुरुवात तरी करा तुम्ही आणि प्रेमाने आपल्या माणसांना समजावून सांगा, सगळे प्रॉब्लेम ना हळूहळू सॉल्व्ह होऊन जातात. चला मग ठीक आहे. तिथून मग हसबंडला माहिती झाली की मी रेसिपीज अपलोड करते ते. मग हां कर म्हणले. मग तिथून मग मी कंटिन्यूज रेसिपी अपलोड करत होते, बनवायचे, अपलोड करायचे. पण मग सुरुवातीला ना खूप छान चालला चॅनल. मला वाटतं 8-8 दिवसात ना माझे 100-100 सबस्क्रायबर कंप्लीट होत होते. पहिल्यांदा 100 होण्यासाठी किती दिवस लागले पहिले नाही, 8-8 दिवसामध्ये 100-100 सबस्क्रायबर कंप्लीट होत होते माझे. आणि 3 महिन्यातच ना माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले होते. त्यानंतर पण म्हणजे पण मग थोडी ना नंतर ग्रोथ थांबली, परत इतके जास्त व्ह्यूज येत नव्हते. आणि म्हणजे रेसिपीजमध्ये तर ना खूप जास्त मेहनत लागते. मी तर म्हणते की ब्लॉगिंगपेक्षा पण ना रेसिपीजमध्ये जास्त मेहनत लागते. पण मग व्ह्यूज येत नाहीत म्हणून आणि मग चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी टाईम देखील संपत येत चाललेला आहे. म्हणून मग मी कुठं तर म्हणजे निर्णय घेतला की मी रेसिपीसोबतच ना ब्लॉगिंग पण ट्राय करेल. हा मी निर्णय घेतला. म्हणजे ब्लॉगिंगमध्ये मी आणखीन बरंच काही दाखवू शकते ना, म्हणून मग मी हा निर्णय घेऊन ब्लॉगिंग प्लस रेसिपी आता सध्या मी हेच चालू केलेलं आहे. हे दाखवण्याचा निर्णय घेतला. पण मग आता व्लॉग करते तर कॅमेरासमोर तर येणं भागच आहे ना. मग असंच येत होते, म्हणजे आत्ताच जस्ट आणखी महिना पण झाला नाही मी व्लॉग चालू केलेला आहे. मग व्लॉग सुरू केलेला, पण मग आणखीन हसबंडला म्हणजे कॅमेरासमोर येत होते मी, पण परत आणखीन नवऱ्याला माहिती नव्हतं की मी कॅमेरासमोर येते ते. त्याच्यामुळं परत आणखीन म्हणजे व्लॉग कसे बनवावे, म्हणजे हे नसतानाच बनवायचे, म्हणजे जास्त काही दाखवू शकत नव्हते, म्हणजे किचन व्यतिरिक्त काहीच दाखवू शकत नव्हते मी. कारण म्हणजे हसबंडचा पण जॉबचं टायमिंग असं काही फिक्स नाही आहे, कधी पण येणार कधी पण जाणार. त्याच्यामुळं खूप जास्त म्हणजे असं कॅमेरा मी सगळ्या पूर्ण घरामध्ये तुम्हाला आतापर्यंत दाखवलेलंच नाही आहे कधी, असं चालू होतं माझं. मग हे पण कुठंतरी मनामध्ये भीतीच होती की अरे यांना माहीत नाही आहे आपण कॅमेरासमोर येतोय, त्यांना फक्त तेच माहिती आहे की आपण फक्त रेसिपीज दाखवतोय हेच त्यांना माहीत आहे. म्हणजे हे पण एक कुठं तर धुडधुड धुडधुड डोक्या <laughs> छातीमध्ये होती. म्हणजे असं न सांगता करायचं म्हणलं की तसंच असतं नाही का. मग त्याच पिरियडमध्ये मी काय केलेलं, फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये ना मी फ्लिपकार्टवरून एक ड्रेस ऑर्डर केला होता. तो ड्रेस पण मी कशासाठी ऑर्डर केले की आता कॅमेरासमोर येते तर थोडे म्हणजे कपडे थोडेफार असावे म्हणून एकच फक्त ड्रेस ऑर्डर केलेला.
फक्त 750 रुपयाचा. आणि तो ड्रेस ऑर्डर केला मी. हां, मी ना तो ड्रेस ऑर्डर केले, म्हणजे यांना सांगायचं होतं, पण त्याच दिवशी काय झालं, वैष्णवीचं कॉलेजमध्ये काहीतरी फंक्शन होतं, मग तिला तयार वगैरे करण्याच्या नादात ना मला यांना सांगायचंच विसरून गेले मी की मी ड्रेस ऑर्डर केलेला आहे म्हणून. आणि म्हणजे तो ब्लॉग देखील मी शूट केलेला होता की वैष्णवीला तयार करून मी कॉलेजला पाठवायला लागलेला, तो ब्लॉग देखील मी शूट केलेला आहे. आणि काय झालं, वैष्णवी अशी तयार होऊन गेली कॉलेजला आणि तो डिलिव्हरी बॉय बरोबर आला, त्याच वेळेस ना बरोबर आला आणि त्याच वेळेस बरोबर त्यांनी सुद्धा ना घरी आले. बापरे, इतकं म्हणजे मी ओरडा खाल्ले त्या दिवशी, का मागवली म्हणून नाही, मला का सांगितली नाही म्हणून खूप ओरडा खाल्ला मी. मी काय तुला नको म्हणणार होतो का, का सांगितलं नाही, हा त्यांचा मुद्दा होता, जो की अगदी करेक्ट होता मुद्दा. पण मीही माझ्या जागेला अगदी बरोबर होते की म्हणजे वैष्णवीच्या तिला तयार करून पाठवण्याच्या नादात ना मला सांगायचं म्हणजे तितकं टाईम भेटला नाही गडबड गोंधळामध्ये. हे असं झालेलं, म्हणजे खूप ओरडा खाल्ले, म्हणजे ओरडा खाल्ले मी त्या दिवशी. ठीक आहे, ओरडा खाल्ले, पण मग त्याच दिवशी असं झालं मला, बापरे म्हटलं म्हणजे आपण यूट्यूबवरती देखील येतोय आणि हे नंतर आणखीन कुणाकडून तर समजून आणखीन ओरडा खाण्यापेक्षा आपण सांगावं म्हटलं. उगाच म्हणजे असं न सांगता पण करणं म्हणजे ते बुद्धीला देखील पटतच नव्हतं. उगाच छातीत कंटिन्यू धुडधुड धुडधुड राहायची आणि ते बनवायचं तसं मला देखील होत नव्हतं. म्हणून मग ज्या दिवशी ते हे सगळं फ्लिपकार्टचं झालं ना त्याच दिवशी मग मी यांना सांगितले, म्हणजे यावेळेस पण सांगताना काय केले, त्यांचाच मोबाईल घेतले, त्यांना माझा ब्लॉग काढून दिले आणि दाखवले की मी असं असं बनवत आहे म्हणून. सेम रिॲक्शन त्यांची, हां रागाला गेले, त्यांना आवडलं नाही, पण मग हां करतेस ना कर असं देखील म्हणले. आता रागाला जाणार साहजिकच आहे, कारण आपण न सांगता करत आहोत आणि म्हणजे ज्याची बायको म्हणजे कधीच घराबाहेरही नसते ती डायरेक्ट सोशल मीडियावरती, साहजिकच आहे नाही का. मग मीही म्हणजे तसंच प्रेमाने हँडल केले आणि ठीक आहे करायचे कर म्हटले. थोडंसं एखादा दिवस गेला रुसणं फुगण्यामध्ये, पण थोडंसं प्रेमाने समजून सांगितल्यानंतर झालं सगळं सगळं झालं. मग तिथून मग व्लॉग सुरू झाले. म्हणजे माहीत होतं त्यांना की मी कॅमेरासमोर येते ते. आणि त्यानंतर मग माझे मध्ये नाही का आई वडील भाऊ वगैरे आलेले होते त्या दिवशी, त्यावेळेस मॅरेज ॲनिव्हर्सरीचा व्लॉग देखील शूट केलेला. त्या दिवशी पण म्हणजे त्यांना देखील मी व्लॉगमध्ये घेतलेलं होतं ना, मग तो व्लॉग देखील मी यांना दाखवले असं असं केलेलं आहे म्हणून ठीक आहे कर कर म्हणले. पण मग त्यावेळेस पण त्यांना माहीत नव्हतं की मी त्यांना व्लॉगमध्ये घेते ते. त्यांना असं वाटलं होतं की फक्त फोटो काढतात किंवा फक्त स्टेटसला ठेवतात इतकंच त्यांना माहीत होतं. पण नंतर मग मी हळूहळू सांगितले त्यांना, बरं ठीक आहे ठीक आहे कर कर म्हणले. आणि मग आत्ता याच्या आधीचा जो व्लॉग पाहिला तुम्ही, हां एक 10-20 सेकंडसाठीच त्यांनी व्लॉगमध्ये आले असतील, पण त्यांच्यासमोर मी मोबाईल पकडून त्यांना शूट करत होते, व्लॉग बनवत होते. त्यांना मी विचारत होते की माझ्या व्लॉगमध्ये येणार का, घेऊ का मी तुम्हाला व्लॉगमध्ये, आणि कॅमेरा चालूच होता. हे मी त्यांच्यासमोर करत होते. मग त्यांनी पूर्ण परमिशन दिले ना, हां हां कर कर बोलले व्लॉगमध्ये, म्हणजे याच्या अगोदरच्याच व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे.
तुम्हाला सांगते खरं म्हणजे असं असं हत्तीचं बळ आलं ना माझ्यामध्ये, खरंच एका म्हणजे हत्तीचं बळ आलं. म्हणजे कसं असतं आपण करतो, पण मग फॅमिलीचा जर का सपोर्ट नसेल ना, किती रुखरुख, किती धुडधुड, किती टेन्शन, किती भीती असते आपल्याला. आपण पण इथं चुकीचं नसतोच, आपण पण आपल्या घरासाठीच करत असतो हे. पण मग फॅमिलीचं सपोर्ट असणं आणि खास करून नवऱ्याचं सपोर्ट असणं किती जास्त गरजेचं असतं हे मला इथं सांगायचं आहे. आता व्लॉग तर कंटिन्यू राहणारच आहेत. म्हणजे इथून थोडीशी म्हणजे फ्री झालेली आहे मी की हां, यांना आता सगळं माहीत आहे की मी मी म्हणजे कॅमेऱ्यासमोर येते, व्लॉगमध्ये त्यांना घेते, मी घर दाखवते, हे सगळं यांना माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं आता इथून थोडंसं फ्री होऊन मी बनवणार मी व्लॉग. आणि म्हणजे मला इथं हेच सांगायचं की घरच्यांचा सपोर्ट असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर का कोणी काही गृहिणी तुमचे कोणी काही करू पाहत असतील ना, तर जेही माझे मित्र दादा व्हिडिओ जर का पाहत असेल तर त्यांच्यासाठी हेच सांगायचं आहे की प्लीज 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 त्यांना समजून घ्या, त्यांना सपोर्ट करा. तुम्ही पण तुमच्या जागेला बरोबरच असता, मी तुम्हाला चुकीचं अजिबात म्हणत नाही आहे, कारण आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत असतं की बाहेरचं जग कसं आहे ते, म्हणूनच तुमची आम्हाला प्रोटेक्ट करण्यासाठी तुमची ही धडपड असते. पण मग तुम्ही पण आम्हाला कुठंतरी समजून घ्यायला हवं की हां, म्हणजे काहीतरी आम्ही घरात राहून देखील चांगलं करू शकतो. आणि एक स्त्री म्हणजे तेव्हाच करू शकते की की जिला त्या जी म्हणजे ज्यावेळेस ना तिला फॅमिलीचा सपोर्ट भेटतो ना, त्यावेळेसच ती सगळं म्हणजे असं पण तसं पण ती करूच शकते. पण जे हे हत्तीचं बळ अंगात येऊन करू शकते ना, ते तुमच्या सपोर्टशिवाय ना अजिबात पॉसिबल नाही आहे. आणि म्हणूनच ज्याही स्त्रियांना, गृहिणींना काहीही करायचं आहे ना, तर म्हणजे खरंच सांगते, खरंच त्यांना सपोर्ट करा, त्यांना फ्रीडम द्या, त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि त्यांना करू द्या त्यांना जे काही करायचं आहे ते. इथं आणखीन एक मला गोष्ट सांगावीशी वाटते. जसं जसं म्हणजे फॅमिली माझी कमी होत गेली, मुली त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये बिझी होत गेल्या, हजबंड बिझी होत गेले, म्हणजे एकटं राहून राहून असं म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर, त्या पद्धतीने झालेलं. एकटं राहून राहून इतके विचार येतात ना, त्यापेक्षा ना सरळ आपण बिझी राहिलेलं कधीही खूप जास्त चांगलं. कशामध्ये पण तुम्ही स्वतःला बिझी ठेवा, स्वतःचे छंद जोपासा, बाहेर जाऊन काही करू शकत असेल तर ते जाऊन करा, किंवा यूट्यूबवरती देखील तुम्ही आता जसं मी करते तसं देखील करू शकता. कोणत्याही गोष्टीतून ना तुम्ही स्वतःला फक्त बिझी ठेवा. आणि सुरुवात तर मी केलेली की मला फायनान्शियली काहीतरी इन्कम करायचं आहे म्हणूनच सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि आत्ता पण म्हणजे त्याच्यासाठीच धडपड चालू आहे. पण मग आता व्ह्यूज येत नाही तरी देखील मी का करते, तर हा मला नंतर नंतर ना जसं जसं करत करत गेले ना तसं तसं हे काम करायला आवडत चाललेलं आहे. म्हणजे मी बिझी राहते ना हे जास्त मला आवडतं, त्याच्यामुळं मी हे कंटिन्यू आणखीन ठेवलेलं आहे. आणि खरंच बिझी राहिल्याने ना अर्धे आपल्या लाईफचे, मी तर म्हणते 75% प्रॉब्लेम्स ना आपले आपण बिझी राहिलो की विसरूनच जातो आपण, असं आहे आपलं. त्यामुळं बिझी राहा आणि एखादी गोष्ट ठरवली आहे तर ती तुम्ही ना करतच राहा. एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे जर का आपण हात धुवून लागलो ना, पूर्ण युनिवर्स देखील ना ते आपल्याला देण्याचा प्रयत्न हे करतच राहतं.
I hope की सगळ्यांना हा व्लॉग आवडेल. माझी आत्तापर्यंतची पूर्ण डिटेल जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि जे कोणी पहिल्यांदा व्हिडिओ पाहण्यासाठी आलेले आहेत त्यांना देखील माझ्याबद्दल बरीच पूर्ण माहिती समजलेली असणार आहे. 16 वर्ष घराच्या बाहेर अजिबात न जाणारी, 17व्या वर्षी डायरेक्ट सोशल मीडियावरती काय येते हे देखील तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ, मला वाटतं माझ्या आत्तापर्यंतच्या यूट्यूबच्या जर्नीमधील ना हाच व्हिडिओ सर्वात मोठा आहे. जर्नी इतक्या वर्षाची आहे तर इतका व्हिडिओ 20 मिनिटाचा तर होना तो बनता आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच सर्वांचे खूप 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 आभार मानते मी. भेटूया पुन्हा एकदा मग अशाच छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.